हीच अमुची प्रार्थना, हेच.
ये सांस गया, ये सांस आया, ये सांस गया. सांस से सांस पर मन लगा रहे, सांस से सांस पर मन लगा रहे. मन भटके तो उसे फिर सांस पर ले आए, भटकने ही ना दें, पर भटके के सांस पर पहरा लगा रहे.
ठेव दप्तर वर्गामध्ये ठेव आणि बस रांगेमध्ये.
एक एक सांस की पहरेदारी होती रहे. खूब सजग.
हा, दळा, दळून दळा. पायाचं पूर्ण हात गेला पाहिजे. हा हा, बस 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 बस. हा, करा, घरी ट्राय करा. हा.
बारीक दळण लागते.
चांगलं वाकवा, कंबर वाकवा पुढे, कंबर वाकवा. खबार पाय पुढे गेला पाहिजे, हात पुढे गेला पाहिजे.
आणि डोळे बंद करायचे आहे सर्वांनी. ज्याप्रमाणे आपण आनापान करतो, शांत बसायचं आहे, मन स्थिर ठेवायचं आहे, मन एकाग्र ठेवायचं आहे, हालचाल करायची नाही. हा आसनाचा एक प्रकार आहे पद्मासन. याला काय म्हणतात? पद्मासन.
करायचा आणि तो तसाच 1 सेकंद 2 सेकंद होल्ड करायचा आणि नंतर जेव्हा आपलं हे बोट आपण ठेवू इथं, तेव्हा तो या नाकाने ओढलेला श्वास या नाकाने सोडून द्यायचा. ठीक आहे. आता इकडे पहा. आता हे नाक उघडा, या नाकाने ओढायचं आणि या नाकाने सोडायचा.
तोंड बंद.
एका हातात उपयोग करायचा, दोन दोन हात नाही लावायचे.
आणि आला तर पुसून घ्या लगेच.
काय करायचं आहे? सगळ्यात पहिले आपण करणार आहोत कपालभाती. कपालभाती म्हणजे काय? आपला श्वास बाहेर टाकायचा नाकानं, नाकानं श्वास जोरात बाहेर टाकायचा भात्यासारखा. ते भातं कसं असते, त्याचा कसा आवाज येते, तसा आवाज आला पाहिजे. आणि आपलं पोट आतमध्ये ओढायचं आहे. प्रॅक्टिकल.
ढेरी आतमध्ये गेली पाहिजे.
बाहेर नाही फेकायचं, पोट बाहेर नाही आलं पाहिजे, पोट आत. दुसरा पाय. डान्स नाही, हा व्यायाम आहे. हा या लावायचा. तर इकडे.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र. राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया.